विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण काव्य सुंदर माझी शाळा याविषयी अभ्यासणार आहोत. चला, या कवितेचे कवी आहेत शमल नाईक. शमल नाईक प्रसिद्ध कवी. विविध मासिके, वृत्तपत्रे, नियतकालिके यातून त्यांचं लेखन. त्यांची गंमत नगरी, प्राण्यांची शाळा, सोनी मोनी, डोंगर झाडीत, नदी किनारी हे बाल गीतसंग्रह, छान छान कोळी, कोळी ओळखा कोळी ही पुस्तके प्रसिद्ध आहेत. बालकवी पुरस्कार, काव्यगौरव पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार यासारख्या अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. या काव्यात कवी यांनी सुंदर शाळेविषयी सांगितले आहे व यातूनच मुलांना मूल्य शिक्षणाचे महत्त्वही समजविले आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण कवितेचे गान करणार आहोत. सुंदर माझी शाळा हो, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा हो हो सुंदर माझी शाळा. शाळेभोवती सारी झाडं, रक्षण करण्या आम्ही पुढं. शाळेभोवती सारी झाडं, रक्षण करण्या आम्ही पुढं. रोज आम्हाशी बोलत असे हा भिंतीवरचा फळा. सुंदर माझी शाळा हो, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा हो, सुंदर माझी शाळा. शिक्षण द्याया गुरुजन दक्ष, शाळेत असते आमुचे लक्ष. शिक्षण द्याया गुरुजन दक्ष, शाळेत असते आमुचे लक्ष. गावोगावच्या मुला मुलींना लावी तसेही लळा, लावी तसेही लळा. सुंदर माझी शाळा हो हो सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा हो सुंदर माझी शाळा. स्वच्छ आमुचा परिसर सारा, शुद्ध मोकळा इवला वारा. स्वच्छ आमुचा परिसर सारा, शुद्ध मोकळा इवला वार. खेळ खेळण्या मैदानावर होतो आम्ही गोळा, होतो आम्ही गोळा. सुंदर माझी शाळा हो, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा हो सुंदर माझी शाळा. ज्ञानप्रकाशे आम्ही उजळतो, शिस्तीचेही धडे गिरवितो. ज्ञानप्रकाशे आम्ही उजळतो, शिस्तीचेही धडे गिरवितो. शाळेमध्ये संस्कारांनी फुलवितो जीवन मळा, फुलवितो जीवन मळा. सुंदर माझी शाळा हो, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा हो, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा. याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीची चाल कवितेला लावू शकतात आणि गाऊ शकतात. चला आपण कवितेचा भावार्थ अभ्यासणार आहोत. सुंदर माझी शाळा हो, सुंदर माझी शाळा. भावार्थ: माझी शाळा सुंदर आहे, माझी शाळा सुंदर आहे. शाळेभोवती सारी झाडं, रक्षण करण्या आम्ही पुढं. रोज आम्हाशी बोलत असे हा भिंतीवरचा फळा. भावार्थ: माझ्या शाळेभोवती सर्व झाडं आहेत. आम्ही त्यांचे रक्षण करण्यासाठी नेहमी पुढे असतो. आमच्या शाळेतील भिंतीवरचा फळा रोज आमच्याशी बोलत असतो. शिक्षण द्याया गुरुजन दक्ष, शाळेत असते आमुचे लक्ष. गावगावच्या मुलामुलींना लावी तसेही लढा, लावी तसेही लढा. दक्ष, दक्ष म्हणजे सज्ज. लक्ष, लक्ष म्हणजे ध्यान. भावार्थ: शिक्षण देण्यासाठी आमचे गुरुजन नेहमी सज्ज असतात. आम्हाला शाळेप्रती आकर्षित करतात. गावोगावच्या मुलामुलींना शाळेची लढा म्हणजेच माया निर्माण करतात. स्वच्छ आमुचा परिसर सारा, शुद्ध मोकळा इवला वारा. खेळ खेळण्या मैदानावर होतो आम्ही गोळा. भावार्थ: आमच्या शाळेचा परिसर स्वच्छ आहे. शुद्ध मोकळा वाराही आम्हाला मिळतो. खेळण्यासाठी छोटे मैदान आहे. त्या मैदानात आम्ही सारे खेळ खेळण्यासाठी एकत्र येतो. ज्ञानप्रकाशे आम्ही उजळितो, शिस्तीचेही धडे गिरवितो. शाळेमधल्या संस्कारांनी फुलवितो जीवन मळा, फुलवितो जीवन मळा. सुंदर माझी शाळा. भावार्थ: शाळेतून ज्ञानप्रकाश मिळून आमचं भाग्य उजळते. शिस्तीचे धडेसुद्धा आम्हाला मिळतात. शाळेतून मिळणाऱ्या संस्कारांमुळे आमचे जीवनरूपी मळा फुलतो. अशी माझी शाळा ही सुंदर आहे. विद्यार्थी मित्रांनो, कवितेतील शाळा तर अगदी सुंदर आहे, निसर्गरम्य वातावरणात आहे आणि ज्ञानार्जन प्रकाश उजळणारी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या शाळेचे वर्णन काव्यरूपी तुमच्या वहीत मांडा. विद्यार्थी मित्रांनो, चला यावरून आपण संवादाच्या प्रश्नांचा अभ्यास करू. आपले अनुभव आपल्या मित्रांसोबत वाटू.